सर्व भावांना बहिणीला क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. हे बघा, आम्ही कुठं आले आहे भावांनो बहिणीनो. मी आले बघा, मी आले आहे बघा नाना नानी पार्क या ठिकाणी आलेले आहे. दाखवते मी तुम्हाला सगळं काही नाना नानी पार्कचं. बघा, हे आता सध्या बंद आहे. मध्ये जी दिसते बघा रस्ता, मध्ये काय लेकरांना हे खेळायचं आहे. खूप छान आहे मध्ये सर्व काही. इथं पाण्यामध्ये जाण्यासाठी हे आहे, ते पण दाखवते तुम्हाला. लातूरचं ही नाना नानी पार्क म्हणतात. हे बघा, पाणी आहे, ह्याच्यामध्ये जायचं असते. लहान लेकरं वगैरे असेल तर बसून मध्ये पाण्यामध्ये हे करता येतं. खूप छान आहे, असं लोक फिरायला येतात तिकडं. बघा, ह्याच्या शेजारी तर नगरपालिका आहे. ते नगरपालिकेला आले होते मी निवेदन द्यायला. हे बघा, इथं तिकडे जर पुढं गेलं तिकडं महादेवाचं मंदिर आहे. आज सोमवार आहे, लोक येतात. चला थोड्या वेळ बसते आणि गप्पा करते. पानपुरीचे गाडे, आईस्क्रीमचे गाडे, <laughs> पानपुरी खाऊन जावा असा विचार आहे. बघा, छान दिसते ना एकदा बघा. सर्व काही झाडं झुडपं आहेत, खूप छान वाटतं उन्हाळ्यात हिवाळ्यात. इकडं निवेदन दिलं नगरपालिकेला. नगरपालिका आहे बघा इथं, तिच्या समोरल्या बाजूला. तिथं देऊन म्हणलं जवळ आहे, चला दररोजचं घरी तर घेतेच, म्हणून म्हणलं इथं पण बघावा, थोडं बसावं निवांत. वारं नाही काय नाही, गरमी होती, ऊन खूप लागतो बघा. मला तर सहनच होत नाही काही तर. हे बघा भावानो बहिणीनो, खूप काही लोक इथं बसून काही जेवण करायला, खेड्यापाड्याचे येतात लोक इथं हे करायला, बघायला. नाना नानी पार्क आहे का? कसं वाटतं सांगा सर्वांनी कमेंट करून, लाईक करून. खूप काही छान आहे इथं. असं.
हं. किती आहेत पैसे मध्ये जायला? पन्नास. बाई, खूपच आहेत. हे बघा. आ कुठं कुठं फिरवून आणता हे सगळं फिरायचं का?
हा, एक राऊंड मारून.
एकच राऊंड, एक राऊंडला पन्नास घेता. अगं बाई, आपण कधी नाही.
गिराईक नसलं की मग दोन राऊंड मारतात, त्याला काय.
हां, एकच माणूस, किती माणसं बसतात?
तीन जणांची आहे, दोन जणांची आहे, पाच जणांची आहे.
असं आहे का?
अरे बोट मध्ये बसा लागते.
बोट मधलंच विचार आले की मग शान्या बोटमध्ये पन्नास रुपये म्हणा.
बोट मध्ये बस की. बोट मध्ये किती आहे? हे जा बस तू धीरे धीरे.
अय नको बाबा.
पन्नास रुपये
बघा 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 भावानो बहिणीनो, पन्नास रुपये म्हणाले तर. पण मला आवड ना बसायला, भीती वाटते, पाण्याची भीती वाटते बघा, बाकी काय नाही. चला मग, सर्वांनी आवडलं तर ब्लॉगला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर पण करा. बाय सर्वांना. क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. भावानो बहिणीनो, आवडलं तर सर्वांनी हे करा.